तुमच्या पहिल्या प्रतिक्रिया.
अ, मी, माझा परिवार, बहीण, आई वडील आम्ही सगळ्यांनीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि अ, आता सकाळपासून तीन तास झाले मतदान सुरू होऊन. सर्व मतदान केंद्रांवरती मतदारांच्या मोठमोठ्या रांगा बघतोय आणि लोकांमध्ये जो उत्साह आहे या मतदानाबाबत आणि या निवडणुकीबाबत तो सुद्धा मतदान केंद्रांवरती आम्हाला दिसतोय. अ, मी सर्व मतदारांना आवाहन करेन की लोकसभेची ही निवडणूक ही आपल्या देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे, देश कुठल्या दिशेने वाटचाल करेल हे ठरवणारी निवडणूक आहे, देशाचं नेतृत्व कोणाच्या हातात द्यायचं हे ठरवणारी निवडणूक आहे. आणि त्यामुळे प्रत्येक मतदाराने, जो भारताचा नागरिक आहे, मतदार आहे, त्याने आपल्या एक मत मताने देशाचं भविष्य ठरवू शकतो. म्हणून प्रत्येकाने मतदान केंद्रांवर जाऊन मोठ्या संख्येने मतदान करावं असं सर्व मतदारांना माझं नव नम्र हो, शंभर टक्के. अ, या ठिकाणी तीन दिवसापूर्वी मोदीजींची सभा झाली. त्या सभेमध्ये लाखो लोक या सभेमध्ये आले आणि रेकॉर्ड ब्रेक असं त्या ठिकाणी अ, सभेला गर्दी झालेली होती. आजपर्यंत नंदुरबारमध्ये जेवढ्या सभा झाल्या कुठल्याही सभेला एवढे लोक आले नाही जेवढे लोक मोदीजींच्या सभेला आले. अ, सभा म्हटली की राजकीय पक्षाचे कार्यकर्ते लोक हे येत असतात, पण जे कॉमन प्रोफेशनल्स जे आहे, जे कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, पण मोदीजींबद्दलचं एक प्रेम, आदर, क्रेज यासाठी मोदीजींची सभा ऐकण्यासाठी आलेले होते. त्याच्यामुळे अ, मोदीजींबद्दलचं जे एक लायकिंग लोकांमध्ये आहे, मोदीजींना पुन्हा देशाचं नेतृत्व द्यायचं, चारसो पार करायचं, मोदीजींची हॅट्रिक करायची आणि चारसो पार करत असताना नंदुरबारपासून याची सुरुवात व्हावी असं एकूणच मतदारांमधला उत्साह.